नमस्कार, ए आर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
तो कडेलोट आहे संतापाचा. तुम्ही सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्षे फसवलं, ही समाजाचा उद्रेक आहे, ही ही कडेलोट आहे संतापाचा. कारण ज्याला आपण मोठं केलं, ज्या राजकारण्यांना मोठं केलं, तेच आज आपले पोरं बुडवायला निघायला लागले, लक्षात आलं. तुमची दादागिरी नेत्यांची कोणामुळे आहे? ह्याच लोकांमुळे. तुम्हाला कोणी आयला जर म्हणलं ना, हेच लोक भयासरून पुढे येतात हो, आणि छातीचा कोट तुमच्यासाठी करतात, आणि तू आज त्यांचेच पोरं बुडवायला निघाला. राजकारणी म्हणजे का तुला तुझ्या कुटुंबातलेच लोक घेऊन फिरावं लागते. आणि इतकी वाईट वेळ मराठी समाज यांच्यावरती आणू शकतो, इतकी वाईट वेळ हो, कारण यांना मोठं करणारच हा समाज आणि त्यांनी ते विसरून जाऊ नये, कारण लय थोडे दिवस जवळ आले.
यावेळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण सरपंच मीनाक्षी कुरमुते, प्रमुख पाहुणे शिवानंद कोळी यांच्या हस्ते करण्यात आले.
राजकीय करिअरचा सुपडा साफ करून टाकते एवढी बलाढ्य जात या राज्यात मराठा समाजाची.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य मंदाकिनी हुलजंती, सविता शिंदे, महादेव पेटरगे,
कळन तुम्हाला, तुम्ही बघा पुढं पुढं काय होत आहे म्हणा.
पाटील, तुम्ही मुंबई
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष कविता म्हेत्रे, श्री महालिंगराय हायस्कूल शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष स्वाती जामदार, ग्राहक मंच सोलापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत सुमुते, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य सेवक सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच महिला वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित
काही दिवसां काही दिवसांपूर्वी गावबंदी झाली होती, त्यानंतर नेत्यांमध्ये एक दहशत निर्माण झाली होती समाजाची.
आम्हाला समाजाला एक सवय आहे, आंदोलन एक करायचं सगळ्यांनी, एक कोणचंही असो, सतरा आंदोलनं नाही करायची.
होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार ग्रामपंचायत लिपिक तथा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष जामदार यांनी मानले.
एकाने वेगळं तिकडं करायचं, एकाने वेगळं करायचं, एकाने रास्ता रोको करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं तमुक करायचं, असं नाही. एक रूल एकच, समाज एक आहे, माझा समाज एक झाला, सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं. आणि जो समाज एका निर्णयावर, एका नियमावर, एका आचारसंहितेवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमखास यश. त्यामुळं पुढचे काय रणनीती आहे, आम्ही वीस पर्यंत एकवीस पर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही छाती ठोकूनच आंदोलनं करतो ना, जाहीरपणानंच आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो. आणि समाजालाच माझं सांगणं आहे, आपण संयमाने केलं, विचारपूर्वक केलं, आंदोलनाची मांडणी चांगली केली, आंदोलन आपण संयमानं शांततेने हाताळलं, म्हणून सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते मिळालंय.
दोन्ही हात आहेत ना.
जवळपास सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालंय. आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षणही मिळालं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. आपण शांततेत केल्यामुळे पंच्याहत्तर वर्षात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा न होणारा अधिसूचना निघाली, आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे. त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे वीस एकवीसच्या नंतर एका दिशेनं होणार आहे. सगळे मराठी एकदाच, एकच टाइम, एकच आंदोलन करणार आहे, एकाच मागणीसाठी. त्यामुळे हे होणारं व्यापक आंदोलन फक्त याच्यातून मात्र सरकारला पश्चातापाची व्याख्या नवीन तयार करावी लागणार आहे. पश्चाताप म्हणजे काय असतो, त्यांना असं वाटलं पाहिजे बरं झालं असतं पटकून दिलं असतं, हे लय भयान पश्चाताप आला आता. पण पश्चाताप म्हणजे काय की भाषणातला शब्द नको, ह्यो भाषणातला भाषणातला शब्द नको.
कृतीतला हवा.
ते आता आम्ही आठवून आणून देणार. पश्चाताप म्हणजे कशाला म्हणतात, आणि ते ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
मात्र सध्या जे सध्या जे आंदोलन सुरू आहे, तुम्ही त्यात आंदोलनाची आता भाषा करताय, मात्र सध्या जे आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहेत, तुम्ही कुठंतरी या आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या टोळ्या तयार करताय असं म, भुजबळ म्हणतात.
अ, बरं पाटील
अरे त्याला काय कळत हो, सगळं दुनियाचं बुंगारी ते. त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला. तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तू मला टोळ्या टाळ्या काय शिकतो रे? त्याला काय त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहिती तो काय आहे. आता तरी गपमर, सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्प पड. तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू, काही बी वरळू. तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तू आणखी लक्षातच आहे नाही. तुला पार बुडाला टिकविलं, तो पार संपून जाशील नाही, टपकून जाशील तू एखाद दिवशी. तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्याच्यावर एक ना एक दिवस. कुंकड बरळतं हे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन, तुला काय करायचं? तो केला म्हणलं तो कम केलं ते, तू तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद उभा राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, काय आला आम्हाला टोळ्या टाळ्या शिकतो तू? आणखीन तरी मराठ्यात नदी लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर, लय फजिती होईल तुला, गोळ्या सुद्धा नाही मिळणार तुला, संडास बंद व्हायचे. हा
पाटील वीस तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिलाय, वीस तारखेच्या नंतर ठरवलं जाऊ शकतं मुंबईला जाण्याचा प्लॅन पूर्ण. मात्र याआधी सुद्धा मुंबईला गेले होते, यानंतर मुंबईला जाणार, मात्र वेगळेपणा काय असेल? कारण दरवेळेला सरकारला नवीन चमत्कार दाखवावा लागतो असं म्हटलं जातं, यावेळेस कोणता चमत्कार दाखवताय?
लय चमत्कार आहे. तेच म्हणलं त्यांना, मराठीत तुम्ही नादीत लागू नका, लोल बडा बलाढ्य समाज आहे. आणि मुंबईला जाणार असं काय नाही, मराठ्यात अशी ताकद आहे की गावात आणतंय मुंबई मराठी गावात, त्याची अडचण नाही.
हम्म.
फक्त ते वीस एकवीसला आम्ही ठरवू, परंतु शब्द ह्योच संयमानं आणि शांततेनं आतापर्यंत समाजाच्या पदरात न पडलेलं पडलंय. आता अंमलबजावणी राहिली पाडायची. फक्त नियोजनबद्ध एक मागणी, एकच आंदोलन एकाच टायमाला, म्हणजे त्याचा भार एवढा पडतो, पायाखालची माती नाही, वाळू नाही, फाळू नाही, काहीच राहत नाही. फक्त घाई गडबड करायची नाही, कारण आपल्या लेकराचं कल्याण करायचं आपल्याला. शांततेत संयमानं घेणारा माणूस खूप टिकतो, आणि घाई गडबड जर केली तर तो माणूस जास्त चिखलात फसण्याची शक्यता असते. आणि आंदोलन चिखलात कधीच फसू दिलं जाणार नाही. जोवर हे पठ्य आहे तोवर आंदोलनाला शंभर टक्के यश आणि मराठ्यांच्या पदरात कवा गुलालच.
अ, पाटील, काही दिवसांपूर्वी गावबंदीचा
सर, दादा, आज एस पी जे आहे ते तुमची भेट घेण्यासाठी येणार असल्याची माहिती कळते.
म्हणजे काय अं, कशासाठी एस पी येत आहे किंवा मग काय?
काय कारण?
नाही
ते सुरक्षेचा प्रश्न आहे का?
अशी नाही नाही भेट घ्यायला नाही
कायदा व सुव्यवस्था.
अ, प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
येणार, मीच बोलणार आहे त्यांच्याशी. नाही नाही आता हे बघा, आता ते धोके हे एवढे कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं.
हम्म,
हा, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. चार मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पट्टे आहे हो, तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लार चालणार मी तसं फक्त समोर ये, हा, मग तुला कळलं ना आपण काय.
हम्म,
आणि खर्चटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना मला, थोडं बी खर्चटलं ना, काय नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभ वा उ बाड उ कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे. त्या भानगडीत त्यांनी त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघू सुद्धा नाही, काहीच राहणार नाही, खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
अ, तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेत्यांना म्हणाले होते की आम्हाला अ, हा मुद्दा मांडण्यासाठी एक सहकार्य करावं, म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा तर कुठेतरी पदरात अ, काहीतरी मिळू शकतं, काहीतरी पडू शकतं. मात्र वेळेस राजकीय इच्छाशक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतं का आता? कारण राजकीय इच्छाशक्ती जेव्हा असते तर बऱ्याचशा गोष्टी ह्या साध्य होऊ शकतात, मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टीही शक्य होत नाहीत.
त्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे, ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्ष देईन. राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही ते काहीच नाही केलं आणखीन वीस एकवीस आम्ही आम्ही करणार तर दिल खुसा खुला समोर सांगून आतापर्यंत हेच आंदोलन केले.
हम्म. हम्म, हम्म.
मग ते जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार, त्याच्या सरकारला सुट्टी नाही.
ओके, धन्यवाद.